त्या अवलादीच्या ध्यानात नाही मी कुठं आहे ते. नमस्ते.
नमस्कार मित्रांनो. का जमला भादव्यातल्या महिन्यागत?
आम्ही दांडभर केल्यात म्हणून तुला बोलवलंय.
अरे तसं नाही.
काय लागा बोलतोय?
अरे भाद्रपद महिन्यात कोणत्या देवाचं आगमन होतं?
अरे गौरी गणपती जास्त.
बरोबर आहे, त्याबरोबर सण सुरू होतात.
हा होय.
आता मी तुम्हाला देवादिकांची उपमा देतोय. तुम्हाला कुत्रीन मांजर व्हायची हौस आहे, त्याला मी तरी काय करायचं आहे?
आता वगैरे तसलं काय बोलू नको.
बर,
पोरांची मन फिरले ते.
काय
पैसा आहे तुझ्याजवळ जास्त, कुठं तर मुंबई पुण्याला घेऊन चल.
मित्रा, आता माझ्याजवळ पैसा कुठला रे?
काय सांगतोय तू? कुठला कुठला पैसा लागा?
कुठला पैसा माझ्याजवळ? हो,
शिरढोणच्या बाजारात कालच पंचवीस हजाराचं नुसतं साळू तर इकलं.
तुझ्या आईची नालायक अवलाद तुझ्या.
हाय का?
हा साळू टेकलं म्हणतोय, साळू टेकलं म्हणतोय.
म्हणून ह्याला बोलवू नका म्हणतो तुम्ही. ह्याला का कोणाला काय बोलावं जे अक्कल आहे का रे?
हा
पंचवीस हजार साळू तर हॅलो बिसी मामा बघा काय म्हणतो, पंचवीस हजार रुपये नुसतं साळू तिकलं.
हो, मी तसलं काम करणार आहे का?
बघा मग झालं.
हा
बरं एवढं फड कुठं आणलं म्हणला?
जाताच ना आता तुझ्या आईची नालायक अवलाद तुझ्या, म्हणजे खरंच मी फळ करतोय रे. रुपया सांग की का समजून.
असू द्या पाहुणं, तुमचा धंदा चांगला झालाय.
उगाच शहाणपणा करू नको. तुम्हाला फिरायला जायचं आहे, ठीक आहे.
फिरायला जायचं आहे.
कुठं फिरायला जायचं आहे?
अरे जाव्या कुठे तर मुंबई पुण्याला लांब.
बरं चला जाऊया.
मग असं करा की जाव्या, पण कशानं जायचं सिटीची माहिती असणारा माणूस बोलवा.
हा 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 सर, अगदी बरोबर आहे.
प्रभाकरला घ्या बोलून, बोलवा.
ओ
प्रभुदेवा ये बाबा.
या.
देवा म्हणते देव लगेच कर भाकर.
करवा कर तुझ्या कशा ना तुझ्या.
कर बा, कर का तुकडं.
प्रभाकर
नमस्कार बाबांनो, देवासारखे भेटला, मनाला समाधान वाटलं.
तुला का बोलवले?
का बोलवलं?
जीवा भावाचे आम्ही मित्र आहे. लहानपणाचा आठव, निदान चेहरा तर बघ, आठव.
बरोबर आहे, बरोबर आहे.
लहानपण
अरे आपण बाळपणचे मित्र.
लहानपणी होतो का नाही?
अरे बाळपणापासून आपण मित्र कसे
आज तो विसरलाय. मी तुझ्या घरला जी येत होतो,
काय?
लुटू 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 येत होतो तो.
बरोबर आहे.
हा येत होतो का नाही?
हो,
मग तुझ्या घरला येत होतो तो तुझी आई बा किती लाड करत होती,
आणि माझा आईबा तुझा लाड करत होते.
खायला घालत होती.
मग
मग लहानपणचा मित्र आपण कसं होतो?
कसं होतं सांगू तुम्हाला?
हा सांग.
अरे बाबा, आठवडा रुसला होता घरात, त्यानं अन्न खाल्लं नाही.
बाळपणचा मित्र माझा नव्या जगाला, बाळपणचा मित्र माझा नव्या जगाला, काल परवा.
अरे तुम्ही माझ्या जीवाचे जीवलग मित्र नाक्यावरती थांबला म्हणल्यानंतर लगेचच मी आलो. मित्रांनो, विचार काय काढलाय?
विचार काढलाय फिराय कुठं तरी न्या
अरे फिरायला जायचं म्हटल्यानंतर माणसाकडे पैसा पाहिजे.
पैसा पाहिजे.
हो
हो,
मग तुमच्यासाठी दहा पाच हजार रुपये मी खर्चायला तयार आहे.
तुझ्या जवळ काय पैसा नाही म्हणतो काय?
कशाचा पैसा?
आणि गावागावाची गोळा केला तिला.
शाडा तेवढं बरं ध्यान ठेवलंय.
आता लबाड बोलायचं नाही बरं का, पैसा नाही म्हणायचं नाही, कारण आम्ही डोळ्यानं बघितले हाय का नाही?
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे.
वाघापुरात गोळा केलेलं पळशी.
चालेल, तुम्ही माझ्या जीवाचे जीवलग मित्र आहे. अरे तुमच्यासाठी तेही पैसे खर्च करायला तयार आहे. जावा, एक बोलेरो गाडी ठरवून या, भाडं मी देणार आहे.
मग दोन गाड्या ठरवू दे.
मग असं कर, मग इथं पोच करायचं ती बी भाडं दे.
अरे दोन गाड्या ठरव.
का?
दो गाड्या दोन ठरव.
अरे मग काय,
जाताना बोलेरो गाडी जात्या तिथनं आपण माघारी येत नाही, येताना गपचिप दुसऱ्या वाहनातनं.
मग काय, मग काय हेलिकॉप्टर आणू?
आला का ॲक्सिडेंट होईल, बोलेरो नको, हेलिकॉप्टर बी आणलं वरनं पडून जळून खाक होईल.
अरे मग एवढं भेटायचा जायचं कशानं?
अरे साधं वाहन घ्या की, ज्या वाहनातनं जात असताना वाहनाला धोका नसावं, समोरून येणाऱ्या वाहनाला साईड दिलं पाहिजे, प्रवास सुखी झाला पाहिजे.
काय असलं वाहन? कोणचं वाहन?
जेसीबी घेऊन जाव्या.
जेसीबी जायचं गावात माघारी गावा यायचं रे.
जेसीबी न दोन महिन्यांनी जायचं नाही.
तुला काय अक्कल आहे का? जेसीबीला कशाला नावं ठेवतो यात?
काय झालं?
हा असं समायिक बकेटमध्ये बसवतोय, तिथे नेऊन सोडतंय.
हा हा
हा ते पुढचे असं टोपणात
हा आणि बोला चाली झाली, कुणाला ताप आला मेलं केलं तर डबरं काढून पुरून माघारी.
नाला तू नाही, मला सांगा तुम्ही आम्हाला फिराय न्यायला लागलाय
यायचा शाणा एवढ्यासाठी जेसीबी घ्यायला लागलाय. मग पूर्वीचा प्रवास संस्थानिक काळातला घोड्यावरनं जायचा. माझा घोडा पाहिला तुम्ही?
हा हा
अरे या प्रभाकरचा घोडा जर बघितला तर वार मागा टाकतोय. काय घोडा आहे?
प्रभागाचा प्रभागाचा घोडा तू बघितला गोरख्या?
काय म्हणतोस?
परवा दिवशी तुला प्रभागाचा घोडा धावला कसा वाटला?
आयला लागा दोन किलोमीटर वाकत गेलो मी.
दोन किलोमीटर वाकत गेलं म्हणजे तुझ्यावर सोडला होता वे. अरे बघ म्हणून धावला नव्हता.
अरे लांब नाही धावला म्हणजे बालम.
हा प्रभागाचा घोडा साधा नाही, वार माग टाकतोय पंचकल्याणी घोडा.
काय म्हणतोस?
ए दिवस उगाच्या हात ना तर घोडा गव्हाणातनं सोडला, दिवस मावळायला अंजनी घातली.
अरे घोडा मेलेला ओढत नाही तू. हा फिरून फिरून त्या मार्गी येत.
अरे माझा घोडा कसा आहे?
कसा आहे?
जावा घोडा सजवा, पंचकल्याणी घोडा आहे.
ए रबाब रबाब, त्याच्या घोड्याला सामान आहे का बघ.
आता एवढं सामान आहे का बघा, मला मग ती दवाखान्यात ऍडमिट करायला लागते. सामान बघून लगा मी मरल घ्या.
अरे जिन खुगीर घोड्यावर आहे का बघ की.
हा म्हणजे साहित्य घातलंय का? तयार आहे घोडच आहे.
घोडा तयार आहे, मग चला जायचा.
हो चला.
आपण का घोडा सजविला जाना.
<laughs>
आपलक घोडा सजविला छान, त्याचा गळा निळा कुमाईता वाडा, त्यावर ठेवला जिन्न सामान, खंदापटा गेंद गळ्यामध्ये कोयऱ्याच्या बारा दोन, अंकुशी रूप खेळवला थोडा, कलगी माथ्यावर पिवळा सोड, चोक चांदीचा जडावा वाळा दात उठविला, त्यानं बघा वारुला बघा वारुला शिनगारा गेला. अरे मित्रांनो, पाहिलं का घोडा कुठं आला? अरे पुण्यात आलो आपण.
पुण्यात आईला मी शेपटाकडे तोंड करून बसलो, तुझा आगाच नव्हती मला.
अरे पाहिलं, अरे समोर दिसतो हा पेशव्यांचा वाडा आहे. संस्थानी काळातलं बांधकाम आहे. तो वाडा कसला आहे तुम्हाला फिरवून पाहायचा आहे का?
ए वाडा बघे, नुसता पिशव्यांचा वाडा आहे.
काय रे मग आपल्याला हे जाता जाता एक एक घेऊया गेला का?
होय,
तुम्ही तर कानातला मळ काढू द्या.
आ तूच म्हटलास की पिशव्या.
अरे पिशव्याचा नाही, पेशव्यांचा.
अरे पेशवांचा वाडा आहे बघ, पूर्वीचा वाडा कसा आहे.
हा
तो फिरवून पाहिला पाहिजे म्हणजे तुम्हाला कळेल.
आज याला सिमेंट तर आहे का नुसतं दगडा दगड काय या वाडा म्हणायचा याला.
अरे संस्थानी काळातलं बांधकाम आहे, मग तुम्हाला फिरवून पाहायचं आहे?
जरा फिरून दाखव.
चला. फिरून पाहिला पेशव्यांचा वाडा, फिरून पाहिला पेशव्यांचा वाडा, मुळा मोठा नदीचा पाणी गोडा, प्यायला ते थोडा.
अरे गाढवानो, अरे मुळाबुटा नदी या निसर्गाच्या योगाने या नद्याला महापूर येऊन झाडाच्या मुळ्यातनं पाणी येते आणि हे जर माणसानं पाणी प्यालं तर त्याचं आरोग्य अगदी सुंदर राहतंय.
काय सांगतो?
झाडाच्या मुळ्यातलं पाणी आहे, पिऊन बघा.
ए लगा इकडे गे, कवा नाही ते आलंय लगा.
काय रे, काय काय झाले?
ए या रे, ए या इकडे. ए मुळ्यातलं पाणी प्या चला. अरे चांगला आहे म्हणजे आरोग्याला चांगला आहे म्हणतो, मुळ्यातलं पाणी प्या की.
एका कानपाडीत पडशील.
काय झाले?
हितनं मुळा मुळा
अरे झाडाच्या मुळ्यातलं पाणी घोट घोट घ्या की.
मग झाड आहे का मग तू ह्या मुळ्यातनं पाणी आलंय.
तुझा अभिनय बघ, अभिनय बघ तुझा.
अरे चौकंड मुळ्याच्या त्यातनं पाणी घ्या की.
हा मग हात का लांब कर की.
आर ती आर शे शेवाळावरून घसरली ती. हा
आल्या काय गाबड ढोत पडलं की
काय पाणी कसलं आहे?
तुझ्या आईचा नालायक, तुझ्या मरशील गेल्या का? हा
गाबड पडलं.
अरे वांढरावानी एटवान का धावते ये इकडे. कसं वाटलं? गोड वाटलं? चव कशी वाटली? चव कशी आहे? चव कशी आहे?
ढेकर दिली. अरे ह्या झाडाच्या मुळ्यातलं पाणी आहे,
वाकवापेक्षा लय गोड.
मग पाणी सुंदर आहे. पण मला एक सांग, हे पाणी सुंदर लागण्याचं कारण तुला माहित आहे काय आहे?
तर ती काय वर माणसं डुंगान होते त्या.
तुझ्या आईचा शानावर ढोंगान होते म्हणून खाली पाणी गोड लागतंय रे.
तरी ना
चला आता इथून रेल्वेचा प्रवास.
आता रेल्वे
अरे घोडा मुंबईला घेऊन जाय आणि त्याला वैरण कोण घालणार?
तुझं असं जर आम्हाला सांगायचं होतं तर ती घोडं थोड्या पैशाचं दहा लाख रुपयाचं घोडं हा
अरे असू दे, रेल्वेने जायचं.
मग मग मी येत नाही गड्या, नाही लागा.
रेल्वेनं काय जाते त्या? अरे ते घोड्याच काय? हा
हिथनं तिथनं घोड्यानं आपल्याला साथ दिल्या दिल्या का नाही?
मग हो बरोबर आहे.
आणि घोडे हिथं बांधायचं, घोड्या माझा जीव आहे गड्या, घोडं मी हिथं बांध, घोडं घ्यायचं कसं?
आणि अरे पण घ्यायचं कसं? हा
घोडं रेल्वेला बांधायचं.
नुसता लगामच येईल, घोडं राहील का जिथं?
इंजन इंजनाला बांधल्यावर जाणार नाही ते तोर घोडं.
नाही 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 नाही. अरे पाहिलं का गाडी आली?
आली आहे रेल्वे आली, गाडी आली काय?
ए आर गाडी आली, चला गाडी खाली पडूया. गाडीत बसूया, गाडीत बसूया.
अरे गाडी पाहिली का आलेली?
गाडीत बसूया.
मेला गाडी सुटली बारा वाजता गेली मुंबईला. मेला गाडी सुटली बारा वाजता गेली मुंबईला.
गाडी सुटली बारा वाजता गेली मुंबईला. गाडी सुटली बारा वाजता गेली मुंबईला.
पाहिला? अरे आता मुंबईत आलोय गाढवानू, बघताय काय? पस्तीस मजले इमारत आहे बाल्या.
मुंबई आली
अरे वरला मजला पाहायला जर गेलं तर माणसाच्या डोक्याला फेटा किंवा टोपी राहताय.
काय झालं? आला आला
काय वरला बाजला रे देवा.
नव तू इमारत्यात आवतोय का मला फळवायला लागलाय?
जाऊ दे.
अरे वरला बाजला दिसला मला.
तुझ्याकडे काय चूक आहे? तुला बी पाच वर्ष काय गावलं नाही.
पण मित्रांनो एक लक्षात ठेवा, आता जेवणा खाण्याची सोय काय बघा, पैसे मी देणार आहे, काळजी करू नका.
काय
चला नाश्ता काहीतरी चहा पाणी बघूया.
हा बघा बघा लवकर.
चला या या. आयला गोरख,
हा
नाश्ता पुरल का रे चौघा पाच जणाला?
अरे येड्या, एक काम कर, ज्याला लय पोटात आहे, लय भुका लागल्या ते त्यांना खाऊ दे, आपण पुढच्या हॉटेलात खाऊ.
तू खाणार आहेस का नाश्ता?
नाश्ता खाणार आहे पण मला चमच्यानं खायचं आहे.
का चमच्यानं कशा पाय
चमच्यानं माझं जरा हात काय ऍक्सिडेंट मध्ये जरा मोडलाय.
चमचा आणलायस का?
आणलाय चमचा.
मग मग चालते. नमस्कार. अरे चमचा बुडवून खा की काय.
जाता ना तुला काय वाईट वाटतंय? अरे घट उपीट आहे, जरा हळद जास्त पडल्या.
ए तुमच्या आईचे नालायक तुमच्या, तुम्ही प्लास्टिक पिशवीत घ्या आणि तुम्ही खा, मला खायचा नाही नाश्ता.
अरे पण काय खा.
नाही खा.
हे गोरख, नाश्ता म्हणल्यावर बाईनं तोंड फिरवलंय.
बहुतेक यांच्याकडे नाश्ता नसणार आहे, जेवणच आहे का विचार की घासभर खाऊन जाऊ.
होईल का बारा एक वाजले ते फिरायचं आपणाला, घासभर खाऊन जाऊया.
हो टाइम झाले.
नमस्कार.
नमस्कार.
चौघ पाच जण आलोया.
लायचा नाला बेशरम.
पाहुणं, त्याने नमस्कार घातला, मी सुद्धा नमस्कार घातला.
हं? हं?
आणि चौघ जण आलाय. कशाला आलाय चौघ जण?
चौघ पाच जण कशाला उपसायलाय का?
कशाला आलाय चौघ जण?
महत्वाचं बोल की झक मार.
अहो मी सांगणार आहे तुम्हाला.
अहो कधी बोलणार आहे तुम्ही?
नाही
जाताना मडी न्यायला लागते घरला.
नाही नाही मला हे सांगा, तुम्ही डोक्यावरचा पदर टाकून इथं उभ्या का?
म्हणजे तुम्ही आम्हाला ओळखलं नाही?
आणि मग सोडतोय वी.
आता का मारलं तुम्ही?
कसा बोलतोय तो?
कसं म्हणजे त्याने बरोबर बोलला तुम्हाला, मग सोडतोय का म्हणजे तुम्ही आता डोकीवरचा पदर खांद्यावर टाकून उभा राहिलायचा, तुम्ही कोण आहेचा, काय करतायचा, तुमचा व्यवसाय काय, तुम्ही रोडवर का उभा राहिलाय, हे विचारपूस करणार म्हणतोय, तुम्ही मारताय का?
काय झालं? हा हा, अशी विचारपूस करतात का?
मग कसं विचारायचं?
असं नाही बोलायचं.
मग
अहो ताई, ताई आमचं चुकलं असेल, तुम्ही कोण आहे आम्ही ओळखलं नाही, आम्हाला माफ करा.
ताई ताई.
हो.